जालना जळगाव रेल्वे मार्गाला केंद्रीय मंत्रिमंडळात मंजुरी रावसाहेब दानवे यांनी त्यांच्या निवासस्थानी दिली माहिती काल दिल्ली येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्यातील आठ रेल्वे मार्गांना हिरवी झेंडी दाखवली असून यामध्ये महाराष्ट्रासह मराठवाड्यातील जालना जळगाव हा महत्त्वाच्या मार्गाचा समावेश आहे रावसाहेब पाटील दानवे हे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री असताना त्यांनी या रेल्वेमार्गासाठी पुढाकार घेऊन पाया रचला होता अनुषंगाने देशातील आठ मार्गाला मंजुरी मिळाल्याने आज दिनांक दहा शनिवार रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास जालना येथील निवासस्थानी रावसाहेब पाटील दानवे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग असून त्यापैकी जालना लोकसभा मतदारसंघातून एकशे चाळीस किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे जालना शहर जालना विधानसभा बदनापूर विधानसभा भोकरगं विधानसभा सिल्लोड विधानसभा असा हा रेल्वेमार्ग आहे जवळपास सात हजार एकशे सहा कोटी रुपये या रेल्वे मार्गासाठी लागणार आहेत केवळ जालना आणि संभाजीनगरच नाही तर मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा हा एक महत्वाचा रेल्वेमार्ग असल्याचे रावसाहेब पाटील दानवे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना सांगितले काल या देशाचे लोकप्रिय प्रधानमंत्री मोदी यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली या बैठकीमध्ये महाराष्ट्रातीलच नाही तर देशातल्या अनेक जवळपास आठ रेल्वे प्रकल्पाला मान्यता था देण्यात आली त्यापैकी महाराष्ट्रासाठी आणि मराठवाड्यासाठी आणि जालना संभाजीनगरसाठी एक महत्त्वाचा असा प्रकल्प मी रेल्वे राज्यमंत्री असताना आम्ही त्याचा पाया रचला होता म्हणजे जालना जळगाव हा रस्ता हा रेल्वे मार्ग आणि साधारणतः एकशे चौऱ्याहत्तर किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग आहे त्यापैकी एकशे चाळीस किलोमीटर हा रेल्वे मार्ग हा जालना लोकसभा मतदारसंघातून जातो जालना शहर जालना विधानसभा बदनापूर विधानसभा भोकरदन विधानसभा शिल्लोड विधानसभा या चार विधानसभा मतदारसंघातून हा मार्ग जातो जवळपास सात हजार एकशे सहा कोटी रुपये खर्च या रेल्वे मार्गाला येणार आहे आणि त्या रेल्वे मार्गाला मंजुरी मिळाली जागतिक स्तरावर ओळख असलेलं अजिंठ्यासारखं एक पर्यटनस्थळ या रेल्वे मार्गामुळं सर्वांना त्या ठिकाणी जाणं सोयीचं होणार आहे राजूसारखं गणपती संस्थानसुद्धा याच मार्गावर येतं आणि त्यामुळे केवळ मराठवाडाच नाही किंवा जालना संभाजीनगर नाही तर विदर्भ आणि मराठवाड्याला जोडणारं एक अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं साधन उपलब्ध झालं आहे जालना या ठिकाणी स्टील फॅक्टरी आहे आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी रॉ मटेरियल लागतं त्यामध्ये स्टीलचं रॉ मटेरियल असतं फुलग्रीनसुद्धा आमच्या मराठवाड्याला लागतं आहे मग फर्टिलायझर लागत आहे अशा विविध वाहतुकीसाठी हा मार्ग आम्हाला सोयीचा होणार आहे आणि सरळ दक्षिणेपासून तर इकडे गुजरातपर्यंत सुद्धा या मार्गाचा उपयोग आम्हाला होणार आहे हा मार्ग दुहेरी हा मार्ग ब्रॉडगेज आहे इलेक्ट्रिफिकेशन आहे साऱ्या सोयीयुक्त अशा प्रकारचा हा रेल्वे मार्ग आहे ज्या पद्धतीने आम्ही गेल्या अनेक वर्षाची मागणी करतो की जालना ते खांबा हा रेल्वे मार्ग व्हा हा रेल्वे मार्गसुद्धा प्रगतीवर आहे शासनानं त्याच्या सेवेसाठी पैसे उपलब्ध करून दिले त्याचा डी पी आर तयार झाले आहे आणि जसं या रेल्वे मार्गाला नीती आयोगानं किंवा रेल्वे बोर्डानं मान्यता दिली त्यासाठी तो आता प्रस्तावित आहे मला या रेल्वे मार्गामुळं आमच्या भागाचा मार्गा एक विकासाचा नवा मार्ग आम्हाला खुला आलेला आहे त्याबद्दल मी पुन्हा एकदा त्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी आणि आमचे रेल्वे मंत्री अश्विनीजी वैष्णव यांचे आभार मानतो धन्यवाद